नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pratiksha. तुमचं सर्वांचं स्वागत आहे या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत अशा सणाबद्दल जो फक्त गोडधोड खाण्यापुरताच नाही तर भावनिक नात्यांची सुंदर जुळवणी करणारा आहे. तो म्हणजे भाऊबीज. भाऊबीज हा दिवाळीच्या शेवटच्या दिवशी साजरा केला जाणारा एक खास सण आहे. याच्या मागे आहे एक सुंदर परंपरा आणि भावपूर्ण कथा. पौराणिक कथा सांगते की यमराज आपल्या बहिणीकडे म्हणजे यमुनाकडे गेला होता. तिने त्याचे औक्षण केले, त्याला जेवायला घातले आणि आशीर्वाद दिला की दरवर्षी तिला असाच भेटायला यावे. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली, जिथे बहीण भावाचे औक्षण करते आणि त्याच्या दीर्घ आयु दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. या दिवशी बहीण भाऊला ओवाळते, त्याचे तिलक करते, आरती करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ देखील बहिणीला भेटवस्तू देतो, तिची काळजी घेतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात भाऊबीज एक संधी आहे आपल्या बहिणीशी मन मोकळं बोलण्याची, तिच्या आठवणींना उजाळा देण्याची. कोणतेही अंतर, कोणताही अडथळा या नात्याला कमी करू शकत नाही. आज अनेक भावंड व्हिडिओ कॉलवर, सोशल मीडियावरही भाऊबीज साजरी करत आहे. भाऊबीज हे फक्त एक सण नाही तर हे आपल्या आयुष्यातील नात्यांची आठवण करून देणारा, प्रेमाची गोडी वाढवणारा दिवस आहे. तर मित्रांनो, या भाऊबीजेला तुमच्या बहिणीला एक फोन करा, तिच्या आठवणी जागवा आणि सांगा, तू माझ्यासाठी खास आहे. भाऊबीजच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र आणि भाऊबीजच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.